आज या ठिकाणी आपण माननीय पोलीस आयुक्त यांना भेटलेलो आहोत. सोलापूर जिल्हा अल्पसंख्याक हक्क संघर्ष समिती तसेच जातीयंत संघर्ष समितीच्या वतीनं त्यांना आपण दोन निवेदन त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. त्या निवेदनद्वारा आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की परवा दिवशी सोलापुरामध्ये त्या दोन आमदारांनी या ठिकाणी येऊन अक्षेश भाषण या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे सोलापूर शहरातील शांतता या ठिकाणी भंग होण्याची संभावना निर्माण झाली होती. परंतु पोलिसांनी वेळेवर त्याची दक्षता घेतल्यामुळे या सोलापूर शहरामध्ये मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. सर्वप्रथम मी पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी वेळेवर त्याचा बंदोबस्त केला. आज आम्ही निवेदनद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे की भविष्यकाळामध्ये या दोन माणसांना आणि असे जाती ते निर्माण करणारे आमदार, मंत्री कोणी खासदार असू दे, शहरामध्ये त्यांना बंदी घातली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी सुलतानिया मस्जिद, कन्ना चौक आणि त्या मधला मारुती परिसरामध्ये केलेले धिंगाणा त्यासंबंधी काही लोकांना अटक केलेली आहेत आणि संबंधित दोन्ही आमदारावर गुन्हा दाखल केलेले आहेत. तर पोलिसांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि भविष्यकाळामध्ये सोलापूर शहरात ही शांतता असली पाहिजे. सर्व सोलापूर प्रेम वासियांना माझी अशी विनंती आहे की आपण सोलापूर शहर हे शांत आपल्याला ठेवायचं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी गुणगोविंदांनी या ठिकाणी राहायचे आहे, अशी या ठिकाणी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि पोलीस डिपार्टमेंटना माझी अशी विनंती आहे, असे भाषणं करणारी माणसं, अशी जाती ते निर्माण करणारी माणसं यांना MPD केली पाहिजे आणि यांना हातपार सोलापूर जिल्ह्यातून हातपार केली पाहिजे, अशी या ठिकाणी आपण आज निवेदनद्वारा मागणी केलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे आपण. आणि पोलीस आयुक्त साहेबांचा या ठिकाणी आपण आभार देखील या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
आयुक्त साहेबांची काय प्रतिक्रिया होती?
आयुक्त साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि वेळेवर त्यांचा बंदोबस्त आम्ही केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये असे मोर्चे आणि आंदोलन करण्यासंबंधी आमचा विचार चालू आहे की परमिशन देऊ किंवा नको, हे देखील आम्ही या ठिकाणी विचार करणार आहेत, अशा आयुक्त साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.